गीत गायन महास्पर्धेसाठी मी Pornimabai Shelake एक गीत सादर करीत आहे. शील सौंदर्य खुलतो या गान, अस भगवान बुद्धाच देण. खरं आहे सोन, खरं आहे सोन, खरं आहे सोन. भीमरायाने दिलं मला हे शिलाच लेण. भीमरायाने दिलं मला हे शिलाच लेण. पंचशिलेचे कुंकुलेता उजळे माझे बाळ, कंठास सोबते त्रिशरणाची माळ, कंठास सोबते त्रिशरणाची माळ. मज नाही कशाची वान, मज नाही कशाची वान, कशाची वान, कशाची वान. भीमरायाने दिलं मला हे शिलाच लेण. भीमरायाने दिलं मला हे शिलाच लेण. या नारीला जन्मा येऊन असलेले ने नाही, तो तिचे जिने ते केवल वाणी बाई, तो तिचे जिने ते केवल वाणी बाई. संसारी तिला ना मान, संसारी तिला ना मान, तिला ना मान, तिला ना मान. भीमरायाने दिलं मला हे शिलाच लेण. भीमरायाने दिलं मला हे शिलाच लेण. जे ते भगिनी साडी शिलाची लेऊन जगते आज, भगवंत राखिते त्या मातेची लाज, भगवंत राखिते त्या मातेची लाज. जन्मने खरी शिलवान, जन्मने खरी शिलवान, खरी शिलवान, खरी शिलवान. भीमरायाने दिलं मला हे शिलाच लेण. भीमरायाने दिलं मला हे शिलाच लेण. वामन तुम्ही पुरुषानेही असलेले नेल्यावे, सत्यशील बनून जीवन हे उजळावे, सत्यशील बनून जीवन हे उजळावे. शील वस्त्र करा परिधान, शील वस्त्र करा परिधान, करा परिधान, परिधान. भीमरायाने दिलं मला हे शिलाचं लेण. भीमरायाने दिलं मला हे शिलाचं लेण. शील सौंदर्य खुलतो या गान, आस भगवान बुद्धाचं देण. खरं आहे सोनं, खरं आहे सोनं, खरं आहे सोनं. भीमरायाने दिलं मला हे शिलाचं लेण. भीमरायाने दिलं मला हे शिलाचं लेण. भीमरायाने दिलं मला हे शिलाचं लेण.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.